आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये नाशिक शहरातील साडेतीन विधानसभा मतदारसंघ प्रभावी तर ठरणारच आहेत. त्याचबरोबर मतदान फिरविण्याची क्षमता असलेली महसूल मंडळे देखील महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये नाशिक मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला असला तरी महायुतीकडून अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाही. परंतु नाशिकमधील राजकारण तापलंय. राष्ट्रवादी काँग्रेसकडून छगन भुजबळ यांचं नाव आल्यानंतर राजकारणात अधिक रंगत चढलीय. शिवसेनेने पारंपरिक जागा आमच्याकडेच असल्याने शिवसेना जागा लढविणार असा दावा केलाय. एकीकडे राजकारणात रंग असताना दुसरीकडे मतदानावर प्रभाव पडणारे गावे देखील मतदानाच्या तयारीत लागलेत. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्य या तीन संपूर्ण शहरी मतदारसंघाचा समावेश होतो. त्याचबरोबर देवळाली या विधानसभा मतदारसंघातील अर्धा भाग नाशिक महापालिकेत समाविष्ट असल्याने नाशिक लोकसभा मतदारसंघात शहरातील साडेतीन मतदारांचा प्रभाव अधिक दिसून येतो. सिन्नर आणि इगतपुरी या ग्रामीण मतदारसंघापेक्षा शहरी भागातील मतदान अधिक प्रभावी ठरतंय. मात्र असे असले तरी नाशिक लोकसभा मतदारसंघातील महसूल मंडळातील काही गावे देखील महत्त्वाची भूमिका मतदारसंघामध्ये बजावतात. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीसह महायुती निवडणुकीच्या मतदानातील उमेदवारांचं या गावांकडे अधिक लक्ष राहणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात पूर्व, मध्य, पश्चिम आणि देवळाली या मतदारसंघासह सिन्नर, इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर या तालुक्यांमधील गावांचा समावेश होतो. इगतपुरी तालुक्यातील घोटी, टाकेद या महसूल मंडळातील गावे अधिक प्रभावी आहेत. त्याचबरोबर नाशिक तालुक्यातील गिरणारे, मखमलाबाद, सातपूर, मांडसांगवी, शिंदे, देवळाली, भगूर या मंडळ कार्यक्षेत्रातील गावे महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. Bureau report, Saprem Marathi.